सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आपण नव्वद दिवसामध्ये समाजशास्त्राचा अभ्यास कसा करायचा किंवा कसा करू शकतो आणि नव्वद दिवसामध्ये आपण समाजशास्त्र या विषयावरती पूर्ण कमांड मिळवू शकतो हे या अगोदर चर्चा केलेली आहे. याच्या अगोदर तुम्ही काही व्हिडिओज पाहिले असतील, माझ्याशी तुमच्या बऱ्याच तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी चर्चा साधलेली असेल आणि निश्चितच तुम्हाला <clears throat> त्यामध्ये आता आत्मविश्वास आलेला असणारच आहे. पण हे करत असताना समाजशास्त्राबाबत दोन बाबी फार महत्त्वाच्या ठरतात आणि ह्या दोन्हीही बाबी ज्या संदर्भ जोडल्या गेलेल्या आहेत तर त्या म्हणजे समाजशास्त्र ह्या विषयाच्या संदर्भ ग्रंथाबाबत जोडल्या गेलेल्या आहेत. समाजशास्त्राचे संदर्भ ग्रंथ एक असा अफवाह म्हणा त्याला किंवा काही हेतूने एक सोडलेला प्रवाह असतो की ते म्हणजे नाही अरे समाजशास्त्राची मराठीमध्ये काही संदर्भ ग्रंथच नाही आहेत. पण हे म्हणतंय कोण? हे कोण म्हणतंय? ज्याने या विषयामध्ये काही अभ्यास केलाय, ज्याने ह्या विषयामध्ये काही वर्ष त्या ठिकाणी व्यतीत केलेली आहेत, ज्याने ह्या विषयामध्ये काहीतरी काम केलेलं आहे, असा कोणी आहे का तो की जो म्हणतोय की नाही अरे खरंच नाहीयेच, रिसोर्सेस नाहीयेत? हा, त्याने म्हटलं तर आपण एक वेळेस त्याला बसूयात आणि आपण त्याची चर्चा करूयात. त्यामुळे पहिला मुद्दा तो की जे बोलतायत ना मित्रांनो ते कसे असतात, ते असं कुंपणावरती बसलेले असतात आणि पॉपकॉर्न खात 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 तुमच्या मनामध्ये पिल्लू सोडण्याचं काम करतात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे मग असा आहे की सर नव्वद दिवसामध्ये ऑप्शनलवर कमांड मिळवायची तर मग रिसोर्सेस कुठले वापरले हवेत, पुस्तकं किती आहेत, किती वापरावी लागतील, आम्हाला ते थोडंसं सांगा. आणि म्हणून ह्या तुमच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्या ह्या सेशनमधून तुम्हाला मिळणार आहेत आणि म्हणूनच आपण त्याची खास रचना किंवा त्याचं खास आयोजन हे तुमच्यासाठी केलेलं आहे. Sociology ऑप्शनल त्याचे रिसोर्सेस कोणते आहेत आणि तो कशा पद्धतीने आपल्याला कमांड त्याच्यावरती मिळवता येऊ शकते त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. संदर्भ ग्रंथ, संदर्भ ग्रंथाच्या निवडीचे काही निकष. एक पहिला शिक्षक, जसा मी बिचारा शिक्षक एक, दुसरा यशस्वी झालेले उमेदवार, त्यांनी केलेल्या शिफारसी, आणि तिसरा आहे स्वतःचा विवेक. म्हणजे काय हो, पहिला शिक्षक. आता शिक्षक कोण, शिक्षकांची व्याख्या काय, युट्यूबने काय आता सगळ्यांनाच त्या ठिकाणी आपल्याला संधी दिलेली आहे, त्यामुळे प्रत्येकजण शिक्षक बनतोय आणि शिक्षक बनून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. हो, पण तो शिक्षक कोण आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, त्याने किती काम केलंय, का फक्त तो मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट आहे, हे सुद्धा तुम्ही तपासून पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानुसार त्याचा विचार सल्ला लक्षात घेतला पाहिजे.
आणि म्हणून तुम्हाला सांगायचं काय मुद्दा याच्यामध्ये की जेव्हा तुम्ही या संदर्भ ग्रंथांची कुठल्याही जी एस असू दे, आपला ऑप्शनल असू दे, याची निवड करत असताना संदर्भ ग्रंथ कोणते तेही महत्वाचं आहे. आणि त्यासाठी जो शिक्षकांचा सल्ला आहे, पण ते कोणते शिक्षक जे अनुभवी आहेत, जे या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काम करतायत, जे या विषयामध्ये ज्यांनी आपल्या स्वतःला वाहिलेलं आहे, ज्यांनी या विषयामध्ये अनेक प्रकारची काही रचना केली आहे, काही मुलांना घडवलंय, असे शिक्षक, तर त्यांचं नक्की ऐका आणि त्याच्या माध्यमातून त्या संदर्भ ग्रंथांची यादी तयार करा. दुसरं आहे ते म्हणजे यशस्वी उमेदवार, ज्यांनी यशाची चव चाखलेली आहे असे काही उमेदवार तुम्ही पाहू शकता की ज्यांनी काहीतरी आपण ह्या विषयात काम केलेलं आहे हे त्यांना माहिती आहे आणि त्याच्यातून मग ते पुढे जात आहेत, बरं का. सो ते याच्यातून मग पुढे जात आहेत आणि मग ते पुढे जात आहेत, त्यांनी सांगितलंय अरे मी हे हे वाचलंय आणि या पद्धतीने मी पुढे गेलोय. पण हे करत असताना इथे एक कॉशन आहे, एक काय डेंजर आहे, एक साईन आहे. काय साईन आहे की यशस्वी उमेदवार कोण आहे? मित्रांनो त्याचं बॅकग्राऊंड पहा, त्याचं बॅकग्राऊंड पहा. बरेचसे यशस्वी उमेदवार काय बघा, यशस्वी झाल्यानंतर <clears throat> खांद्यावरती नैतिकतेची जबाबदारी असताना अरे तुम्हाला आदर्श म्हणून बघतायत रे बाकीचे विद्यार्थी, तेवढ्याच नैतिकतेने जबाबदारीने वक्तव्य करत जा. एक जण म्हणतो काय, अहो आम्ही चार तास अभ्यास केला आणि मी आज I S झालो. अरे काय बोलतोय, नाही रे बाळा असं नको बोलू, बाकीच्या पोरांचं वाईट अवस्था होते. हो, कारण त्याच्या आईवडील पुन्हा तेच ऐकतात तुझं आणि म्हणतात ते झालं की चार तास, मग तू पण जा की अर्धा तास अर्धा दिवस कामाला, पार्ट टाइम जॉब कर, कर जॉब पार्ट जॉब करत करत अभ्यास, कशाला चालला इकडे तिकडे करायला. अरे जबाबदारीने वक्तव्य केलं पाहिजे आमच्या ह्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी, अधिकाऱ्यांनी. काय आणि कशा प्रकारे बोलतोय आपण. आणि म्हणून यशस्वी विद्यार्थ्यांचंही ऐका, पण त्याचं बॅकग्राऊंड चेक करा. अहो जर एखादा विद्यार्थी असेल, कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला असेल, खूप चांगलं बॅकग्राऊंड असेल, इयत्ता आठवीपासूनच आई वडिलांनी त्याचा अभ्यास करून घेतला असेल, झाला तो पहिल्या प्रयत्नामध्ये, झाला तो त्या ठिकाणी, त्याला जात नाही अवघड काही. पण आमची मुलं, आमची गावाकडची मुलं आहेत किंवा आमची शहरामध्ये असलेली सुद्धा काम करणारी मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलं आहेत, आई वडिलांना फारसा गंध नाहीये, ग्रॅज्युएशनच्या शेवटी शेवटी कळायला लागलं की अहो हे असं असतं तसं असतं, अजून आमचा कशात कशा पत्ता नाहीये. आणि तिथे तुम्ही अशा लोकांना आदर्श नका मानू जे तुमच्या सामाजिक बॅकग्राऊंड मधून आलेले आहेत ना, जे तुमच्याप्रमाणे संघर्ष करून आलेले आहेत ना, त्यांना तुम्ही माना आणि त्यांचं ऐका, निश्चितपणे ऐका, कारण ते यशाचे बोल असतात. आणि तिसरा आहे स्वतःचा विवेक. इंटरनेटवरती वाचा, शिक्षकांना भेटा, त्यांच्याकडून माहिती घ्या आणि शेवटी ऐकावे जनाचे करावे मनाचे, संत तुकोबा महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे स्वतःचा विवेक हा कधीही त्याला निद्रिस्त अवस्थेमध्ये जाऊ देऊ नका. स्वतःचा विवेक काय योग्य काय अयोग्य याचा निर्णय घ्या आणि पुढे जा. ओके, हे सुद्धा तुम्ही करू शकता, केलं पाहिजे.
मग त्यानंतर आपण असं करूयात की आता समजा मी तुम्हाला असं गृहीत धरतो की तुम्ही समाजशास्त्राचे सगळे अतिशय बिगिनिंग आणि ज्यांनी सुरुवात करणार आहात असे विद्यार्थी आहात, तर मग समाजशास्त्राची सुरुवात कुठून करायची हो, कशापासून करायची? तर यासाठी आपल्याकडे दोन पुस्तकं आहेत, शालेय पाठ्यपुस्तकं आहेत. एक म्हणजे इयत्ता अकरावी आणि इयत्ता बारावी. हे दोन्ही पुस्तकं का महत्वाचे आहेत माहितीये? कारण ह्या दोन्ही पुस्तकातून तुम्हाला या विषयाची ओळख होते. ओळख ह्या दोन्हीही विषयातून तुम्हाला समाजशास्त्राची भाषा समजते. या दोन्हीही विषयातून तुम्हाला अतिशय साध्या पद्धतीने साध्या स्वरूपात विषय समजतो. आणि म्हणून काय करा, ही पहिल्यांदा वाचा. पण वाचा म्हणजे काय, तर ही फक्त वाचा, याचं फक्त वाचन करा. ओके, वाचनच करा, नोट्स काढू नका, अंडरलाईन करू नका, बरं का. हा, पहिल्याच भेटीमध्ये आपण मित्राचं पार अगदी पोस्टमार्टम करतो नाही, उलट तपासणी करतो नाही, मित्र कसा बनणार तो, नाही म्हणत. पहिल्यांदा आपण काय करतो, हाय हॅलो, तुम्ही कुठून, अच्छा इकडून, आम्ही, बरं बरं, तुम्ही कधी आला तिकडे, असं असं नाही, मग तुम्ही अभ्यास कसा करताय, बरं ठीक आहे चालेल, भेटू उद्या. मग हळूहळू हळू काय होतं, ओळखीचं रूपांतर मैत्रीत करा. पहिल्याच दिवशी इथं डायरेक्ट तुम्ही प्रपोज करून मोकळे, असं कसं शक्य आहे? हा, <laughs> त्यामुळे असं करू नका. तो आला, त्याने पाहिलं आणि त्याने जिंकलं. अरे हे फक्त कवितेमध्ये, हे असं घडत नसतं आयुष्यात. त्यामुळे पहिल्यांदा काय करा, फक्त तो आला आणि त्याने स्टेट बोर्डची पुस्तकं वाचली, एवढंच करा, दुसरं काही करू नका, बरे का. त्यामुळे पहिल्यांदा काय करा, जे मराठी माध्यमातली आमची मुलं आहेत त्यांनी काय करावं, इयत्ता अकरावी आणि बारावीची पुस्तकं वाचावी, याच्या पलीकडे काही आत्ता वाचू नये सुरुवात करण्यासाठी. गेटिंग? हा, आता जे काही इंग्लिश माध्यमातून तयारी करू इच्छित आहेत तर त्यांच्यासाठी आहे, किंवा जे मराठी माध्यमातून सुद्धा तयारी करणारी मुलं आहेत पण ज्यांना वाटतं की अरे नाही मला जमतं इंग्रजी किंवा मी जमवेन आणि मी करेन, सर सांगा तर तुम्ही, हा ठीक आहे सांगतो, थांब लक्षात इकडे. अकरावीचं आणि बारावीची काही एनसीईआरटीची पुस्तकं आहेत, ठीक आहे. ही जी दोन पुस्तकं आहेत ना खालती, इंट्रोड्युसिंग सोशॉलॉजी आणि अंडरस्टँडिंग सोसायटी, ही दोन्ही पुस्तकं ही पेपर वन साठी आहेत आणि वरती जी आहेत ना ही बारावीची आहेत. ही बारावीचं आहे, हे बारावीचं आहे, हे अकरावीचं आहे, हे अकरावीचं आहे. तर ही जी दोन पुस्तकं आहेत ना मित्रांनो, ही मात्र तुम्हाला दोन ठिकाणी उपयोगाला येतील. एक म्हणजे सोशोलॉजीला पण उपयोगाला येतील, हा सोशोलॉजी, आणि दुसरं म्हणजे इंडियन सोसायटी, इथे पण उपयोगाला येतील. पेपर दोन म्हणजे आपला मराठीचा बघायचं झालं ना शालेय पाठ्यपुस्तकाचा, तर हे जे आहे हे तुम्हाला भारतीय समाज म्हणजेच इंडियन सोसायटी, त्यासाठी पण उपयोगाला येईल बरं का, भारतीय समाज, तर तिथे सुद्धा तुम्हाला ते उपयोगाला येणार आहे. त्यामुळे तुम्ही वाचा, नक्की वाचा. ज्यांना वेळ आहे त्यांनी खरंच वाचावेत. जे दोन हजार पंचवीसचं तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्याबाबत थोडंसं आत्ता डिफिकल्ट आहे, पण आपल्याला इंडियन सोसायटीसाठी हे करायचंच आहे, पेपर दोन साठी पुढे करायचंच आहे. त्यामुळे अगदी सुरुवातीलाच तुम्ही हे सगळं केलं पाहिजे आणि मगच ऑप्शनलकडे गेला पाहिजे असं बिलकुल नाही. पुन्हा ऐका, हे सगळं वाचल्यानंतरच ऑप्शनलकडे जायला पाहिजे का, तर असं काही नाही. हे तुम्ही ऑप्शनलच्या काळामध्ये सुद्धा वाचू शकता. त्या त्या ठिकाणी मी तुम्हाला चॅप्टर सांगेन तेवढं वाचा, आपल्या टॉपिकनुसार तेवढंच वाचायचं. ओके, हा, आता सुरुवातीला वाचलं पाहिजे असं काही नाही. अहो, ऑप्शनल आपल्या सोशोलॉजीची हीच तर सगळ्यात मोठी गंमत आहे. इतर विषयांच्या संदर्भात तसं होत नाही. हे अकरावी बारावीचं भूगोलाचं पुस्तक वाच रे बाबा, स्टेट बोर्डचं किंवा ते एनसीआरटीचं, नाहीतर तुला कळत नाही बघ ऑप्शनल. किंवा अकरावी बारावी पॉल सायन्सचं वाच, संकल्पना समजून घे, ते वाच एनसीआरटी, मगच तुला ऑप्शनल कळेल पॉल सायन्स. तसं सोशोलॉजीचं नाहीये, तसं सोशोलॉजीचं नाहीये. सोशोलॉजी असं नाहीये की तुम्ही ते वाचलं तरच येईल, नाही, सोबत वाचा. मी सांगेन त्याच्या टॉपिकनुसार तुम्ही कुठल्या पुस्तकातलं काय वाचायचंय तेवढं वाचा, बस एवढं करायचं आहे. पण सुरुवात करण्यासाठी जे कोणी आत्ता विद्यार्थी अकरावी बारावीला असतील, तुम्ही खरं तर आत्ता तयारी करू नये, पण जे काही फर्स्ट इयरला असतील वगैरे त्या मुलांनी हे वाचावं, काही हरकत नाहीये. आता संदर्भ ग्रंथ आणि नोट्सकडे वळूया. हे तर झालं बेसिक. आता आपण थोडंसं संदर्भ ग्रंथांकडे वळूयात की त्यामध्ये आपल्याला काही करता येईल का, कुठली पुस्तकं वाचायची आहेत. मराठीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी बघा, जर सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते मित्रांनो हे आहे वायसीएम. हे सगळ्यात महत्वाचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या नोट्स ह्या दिसायला जरी मोठ्या असल्या तरी स्वतःची जर पानं आपण कट केली ना, तर ते पानं कट केल्यानंतर ते अतिशय कमी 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 लहान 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 होत जातं. आणि तेही आपल्याला फक्त एका दिवसात नाही वाचायचं ना, ते आपल्याला तीन महिन्यात नव्वद दिवसात वाचायचे आहेत. त्यामुळे वायसीएम वाचा, वायसीएम हा तुमचा बेस बनवा, किंवा वायसीएम फक्त वाचलात ना तरी सुद्धा चालतं. आणि तेही निवडक वाचायचे, सगळे नाही करायचे. आपण एक इंडेक्स तयार केलेली आहे, ती इंडेक्स त्यामध्ये तुम्हाला मी देईन, नक्की देईन. ते टेलिग्राम चॅनल जॉईन केला तर त्याच्यावरती सुद्धा ते आहे. मग ही निवडक अशी जी वायसीएमची इंडेक्स आहे ती वाचा, हा त्यातून वाचा. फार कमी आहे, फार नाही हो, फार कमी आहे. मी टॉपिकनुसार कुठलं वायसीएम वाचायचे ते, आणि इव्हन आपण त्यानुसार त्याचे काही झेरॉक्स पण तयार केलेले आहेत, तेही तुम्हाला हवे असतील तर नक्की फोन करा, तुम्हाला ते मिळून जाईल. ठीक आहे, काही अडचण नाही आहे, तर ते करायचं आहे. दुसरं, डॉक्टर प्रदीप आगलावे सरांचं पुस्तक. आता खरं सांगू का, हे पुस्तक काय आहे माहितीये आपल्याला, एका समाजशास्त्राच्या सिलेबसला, ठीक आहे, सिलेबसला, तर सिलेबसनुसार जर काही कुठे सापडत असेल तर ते हे पुस्तक आहे.
पण म्हणून हे पुस्तक जे आहे ना ते सगळंच्या सगळं नाही वाचायचं, सगळंच्या सगळं वाचायचं नाहीये, यातला अतिशय निवडक भाग करायचा आहे. यामध्ये सुद्धा अतिशय निवडक भाग करायचा आहे, सगळं नाही करायचंय ते. त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की नाहीये माझ्याकडे तेवढे पैसे, सातशे काही आठशे रुपयाला काही पुस्तक आहे, नाहीये ना तेवढं, त्यातले फक्त ठराविक चॅप्टर फक्त काय करा, वाचा, घ्या मित्रांकडून आणि त्याच्याकडून तेवढंच तुम्ही काय करा, वाचा. सगळं पुस्तक नाही वाचायची गरज आहे. ओके, हा, तर ते तुम्ही करू शकता. आता ज्यांना कुणाला इंग्रजी वाटतं, मग जसं म्हटलं ना N C R T sir मला जमते, ठीक आहे थांब, ज्यांना इंग्लिश जमतं त्यांना हे पुस्तक तुम्ही सोशोलॉजिकल थिअरी रिटझरचं पुस्तक आहे ते वाचू शकता. मराठी विद्यार्थ्यांनी इकडे जायची गरज नाही, याच्यात तोडीस तोड पुस्तकं आहेत, रेफरन्स बुक्स आपण ती मुलांना देतो, त्याच्या पीडीएफ देतो, त्या पुस्तकांची नावं सांगतो, ज्यांना विकत घेणं शक्य ते विकत घेतात, ज्यांना शक्य नाहीये, ज्यांना प्रिंट काढायचे झेरॉक्स पाहिजेत त्यांना आपण ते देतो, ते जातात आणि करून आणतात. हे त्या पद्धतीने होतं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मराठीमध्ये जॉर्ज रिटझर, हर्लंबस यांच्या तोडीस तोड पुस्तकं आहेत, पण सगळीच्या सगळी वाचायची गरज नाहीये ना, त्यातले फक्त काही चॅप्टर वाचायचे आहेत. म्हणजे कोणती चॅप्टर वाचायचे आहेत, मग हो ना देतो की तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही सांगा सर मला ह्या ह्या चॅप्टरला हवंय, देतो तुम्हाला, त्या पद्धतीने करा, काही हरकत नाही. पेपर वन साठी मग एवढं येऊन इकडून तिकडून आलो तर काय राहतंय, फक्त फक्त राहतंय वाय सी एम. जर शक्य असेल तर आगलावे सरांचं पुस्तक, नसेल शक्य नका घेऊ, वाय सी एम फक्त घ्या, चालतंय. हे यातलं काही निवडक चॅप्टर घ्या मित्रांकडून पुस्तकाने घ्या, त्यातलं वाचा. ओके, हा हे करू शकता. पेपर दोन साठी पुन्हा एकदा वाय सी एमच्या नोट्स या तुमच्यासाठी I am P आहेत, त्या I am P notes आहेत त्या वाचायच्या आहेत. भारतीय समाज व संरचना हे रेफरन्स आहे बरं का, हे सगळ्यात शेवटी वेळ मिळाला तर, वेळ मिळाला तर तिकडे जाऊ नका. हा, हे एक पुस्तक आहे भारतीय सामाजिक चळवळी, याच्यावरती मात्र तुम्हाला निश्चितपणे फायदा होतो. याच्यातून दरवर्षी किमान तीस ते पस्तीस चाळीस मार्कांचा तुम्हाला फायदा होतो, त्यामुळे आहे तसं पुस्तक घ्यायचं. पण त्यातही काय करायचंय, केवळ आपल्या सिलेबसमध्ये जेवढ्या चळवळी आहेत केवळ त्यांचाच अभ्यास करायचा आहे. तोही कसा करायचा आहे तेही तुम्हाला मी त्या भेटाल तुम्ही तेव्हा नक्की सांगेन. आणि हे पुस्तक आहे भारतातील भारतीय समाजातील समस्या व वाढ, टी के ओमन, सेज भाषा पब्लिकेशन. आता I think ते डायमंड कडून ते पब्लिश होत आहे. तर हे पुस्तक आहे ना, हे कसं आहे, कंटेम्पररी आहे. म्हणजेच अगदी थोडक्यात सांगायचं झालं ना तर हे कसं आहे बघा, हे तुम्हाला अत्यावश्यक आहे, अत्यावश्यक. मात्र हे जे दोन पुस्तक आहेत ना, हे दोन हे व्हॅल्यू एडिशन साठी आहेत.
व्हॅल्यू ॲडिशनसाठी ही दोन पुस्तकं तुम्हाला वापरता येतात. ही दोन पुस्तकं हा व्हॅल्यू ॲडिशनसाठी हे अत्यावश्यक आहे. त्यामुळे या पद्धतीने जायचं. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त वायसीएम वाचा हो, मग भागते का तेवढ्यावर? नाही भागणार. मग इकडे जाऊ का? अरे नाही रे, थांब ना. वायसीएम सोबत तुला करायचंय काय, तर ते म्हणजे आपल्या क्लासच्या नोट्स, क्लासच्या नोट्स, आपण जे वर्गात शिकवणार आहे त्याच्या पीपीटी, ठीक आहे, आणि वायसीएम, एवढंच एवढंच करायचं आहे. बाकीचे जे रेफरन्स बुक्स आहेत ना, त्या रेफरन्स बुक्स विषयी मी तुम्हाला सांगेन, अरे यातला फक्त एवढाच चॅप्टर वाच, तेही कधी व्हॅल्यू ॲडिशनसाठी. हे कसं आहे बघा, हे तुमचं आहे बेस, हा आहे तुमचा बेस, आणि मग याला व्हॅल्यू ॲडिशन जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल अभ्यास करण्यासाठी, ती व्हॅल्यू ॲडिशन म्हणून काय आहे, मग तुमची इतर पुस्तकं. मग तुम्ही म्हणाल ती पुस्तकं मी तुम्हाला मराठीतून देतो, तुम्ही टॉपिक सांगा, मी पुस्तक सांगतो, तुम मुझे टॉपिक दो, मैं तुम्हें बुक दूंगा, बस अशा प्रकारे ते आहे. पण ह्या स्टेजला तुम्ही पोचा, पोचा तरी अगोदर एवढं तरी करा, ओके, हा एवढं करा. मग इथे व्हॅल्यू ॲडिशन मध्ये जसं पुस्तकं येतात तसंच व्हॅल्यू ॲडिशन मध्ये आणखी एक भाग येतो, आणि तो म्हणजे काय, करंट अफेअर्सचा. करंट अफेअर्सचा सुदैवाने म्हणा किंवा समाजशास्त्राचं वैशिष्ट्यच ते आहे म्हणा, समाजशास्त्रामध्ये फार काही करंट वेगळं करावं लागतं का तर नाही. जसं तुमच्या पॉल सायन्समध्ये अर्धा पेपर दोन, दुसरा पेपर जो आहे ना, आणि पहिल्यामध्ये सुद्धा नुसतं करंट आहे. त्या पोरांना हिंदू एक्सप्रेस आणि ते वर्ल्ड फोकस आणि हे सगळं केल्याशिवाय पर्याय नाही. तसं आपल्याला समाजशास्त्रात नाही. समाजशास्त्रामध्ये करंटची भूमिका कशी आहे माहिती आहे? मिठासारखी, चुटकीभर, हा सिंदूर नाही, चुटकीभर नमक की कीमत तुम क्या जानोगे रमेश बाबू. तर चुटकीभर नमक की किंमत आपल्यासाठी म्हणजे काय, करंट अफेअर्स आहे. तर हे करंट अफेअर्स जे आहे ते आपल्याला करायचं आहे. कुठून करायचं हो आणि त्यातून काय घ्यायचं, त्यासाठी अगोदर अभ्यास झाला पाहिजे, अगोदर सिलेबस माहिती पाहिजे, क्वेश्चन पेपर माहिती पाहिजे, मग ते करंट अफेअर्स कळेल. हा, त्यामुळे हे काय बघा सगळ्यात शेवटी ठेवलंय ना, तर सगळ्यात शेवटीच आहे त्याचा उपयोग. मग कसं आहे, लोकसत्ता सगळ्यात छान, समाज प्रबोधन पत्रिका नावाचं एक मासिक येतं, तुम्ही तेही वाचू शकता. इंग्लिशमध्ये करणाऱ्यांना the Hindu, economic and political वीकलीमधले काही टॉपिक. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ॲटलिस्ट काय केलं पाहिजे हे मग हे तर तुम्ही ऑलरेडी करता, लोकसत्ता ऑलरेडी करता, त्यातून चॅप्टर फक्त घेत चला, बस हो जाएगा. हा, तर ते आणि करंट अफेअर्स आणखी कुठून करणार, पुन्हा मी आम्ही आहोत की, मग त्यातून मी जेव्हा जेव्हा तुम्हाला उदाहरणं सांगेन त्या त्या लेक्चरमध्ये, तर त्यातून तुम्हाला ती फक्त करायची आहेत. ओके, सो तसंही आपण तिथे पुढे जाऊ शकतो. हाही एक महत्वाचा मुद्दा आहे. सो मित्रांनो, एकूण काय बघा, सोशलॉजीमध्ये जास्त काही करायचं नाही हो. काय लक्षात घ्या, समाजशास्त्रामध्ये विचार जास्त करायचा आहे, थोडं वाचायचं पण जास्तीत जास्त वेळ वाचायचं. तुम्ही म्हणाल की पण सर असं कसं काय, म्हणजे युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये, एमपीएससी सारख्या परीक्षेमध्ये तुम्ही काहीच फारसं वाचायला सांगत नाही. गलत, हे सरासर गलत आहे. मी वाचायला सांगतोय, मी फक्त तुम्हाला टप्प्याने वाचायला सांगतोय. हे बघा, हा हा आहे तुमचा पहिला टप्पा. काय हा हा तुमचा पहिला टप्पा. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त एवढंच हे करायचंय. आणि हा आहे तुमचा दुसरा टप्पा. वाचा, पण कधी? दुसऱ्या टप्प्यामध्ये वाचा. तिथे तुम्ही सक्षम झालेला असाल ना ते वाचण्यासाठी, समजून घेण्यासाठी, दुसऱ्या टप्प्यामध्ये वाचा, ते वाचा तेव्हा. पहिल्या टप्प्यामध्ये एवढंच आहे. ओके, आणि जास्तीत जास्त लिहा, पीवाय क्यू सॉल्व्ह करा, असाइनमेंट सॉल्व्ह करा, मॉडेल क्वेश्चन सॉल्व्ह करा, तपासून घ्या. हे आपल्याला त्याच्यामध्ये झालं पाहिजे. तर हे झालं तर डेफिनेटली तुम्ही पुढे जाऊ शकता, फार बर्डन नाहीये. म्हणून तर समाजशास्त्र हा एवढ्या लवकर यशस्वी व्यवस्थित होऊ शकतो. आणि क्वेश्चनचं नेचर कसं आहे? Straight forward. क्वेश्चनचं नेचर हे स्ट्रेट फॉरवर्ड असल्या कारणाने मुळातच काय होतं की आपल्याला त्याच्यात खूप असं काही पांडित्य मिळवण्याची गरज पडत नाही. आणि आयोगाची कोणत्याही अपेक्षा ही नाहीये की तुम्ही समाजशास्त्रामध्ये प्रकांड पंडित बना, नाही. त्यांचं म्हणणं हे आहे की समाजशास्त्राच्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी कसा करणार हे सांग, ते अधिक महत्वाचं आहे. आणि म्हणून गैरसमज त्यातले दूर करा. ओके, सो मित्रांनो एवढंच आहे, फार टेन्शन घेऊ नका. हो, अगदी तुम्हाला याच्यात कुठल्याही प्रकारची शंका असेल तर निश्चितपणे आम्हाला विचारा. ओके, हा, भेटूया.
The Officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.